चला मग आज बनवूया आपण उकळीचे मोदक. तर उकळीचे मोदक आज मी तुम्हाला दाखवणार आहे रेशनच्या तांदूळापासून उकळीचे मोदक कसे बनवलेले आहेत ते. तर पाहू शकता तुम्ही किती छानपैकी आपण उकळीचे मोदक तयार केले आहेत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे मी उकळीचे मोदक कसे करायचे ते. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथे घेतलेले आहेत दोन मोठे मोठे नारळ. आता पुढची प्रोसेस ती खूप महत्त्वाची आहे आणि खूप सोपी आहे. तर आता आपण खोबरं सर्व व्यवस्थित काढून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण जे खोबरं कसं किसायचं, कोणी कोणी मिक्सरमधनं काढून घेतं, तर आज आपण अशा बारीक किसणीने जे आपण चहासाठी अद्रक वगैरे किसतो त्याच्यासाठी लागते, त्या किसणीने आता आपण हे पूर्ण खोबरं किसून घेणार आहोत. आणि इतकं बारीक छान होतं ना, याच्याने किसलं तर थोडी मेहनत आहे, पण असं किसल्याने खूप छान असं बारीकसर किसलं जातं. मिक्सरच्या भांड्यामध्ये असं ओलं खोबरं चुकूनसुद्धा काढायचं नाही, त्याच्याने मिक्सरमध्ये जेव्हा आपण काढतो ना, खोबऱ्याचं पूर्ण दूध तयार होऊन जातं, म्हणजे दुधासारखं पूर्ण पाणी पाणी होऊन जातं. त्याच्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने खोबरं चांगलं असं किसून घ्यायचं आहे आपल्यांना आणि छान बारीक किसलं जातं. आणि आपण आता हे पूर्ण खोबरं इथे तुम्हाला मी किसून दाखवणार आहे. आणि खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही अशा पद्धतीने उकळीचे मोदक करून बघा, खूप छान लागतात आणि झटकीपट होतात. आता आपण इथे खोबरं पूर्ण किसून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही कसं दुधासारखं असं पांढरं शुभ्र खोबरं तयार झालेलं आहे. उकळीच्या मोदकाला असंच खोबरं किसून घ्यावं लागतं. आता आपण इथे घेणार आहोत, इथे घेतलेले आहे मी विलायची. आपल्याला सात आठ विलायची घ्यायची आहे. एक पूर्ण वाटी भरून किसलेलं खोबरं आणि अर्धी वाटी गूळ आणि एक चमचा खसखस. तर खसखस पण लागते, त्याच्याने छान टेस्ट येते. एकदम परफेक्ट माप आहे हे. जर तुम्हाला अशा पद्धतीने करायचे असतील तर नक्की मी सांगितले त्या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की करून बघा. तर आता आपण गॅसवर पॅन ठेवून देणार आहोत आणि त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला आता तूप टाकून घ्यायचं आहे. तूप चांगलं व्यवस्थित आता आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तूप छान व्यवस्थित गरम झालं की मग आपण त्याच्यामध्ये एक चमचा खसखस भाजून घेणार आहोत. खसखस ही चांगली लाल होस तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे, याच्याने खूप छान टेस्ट येते. आता बघ बघू शकता तुम्ही आपल्याला इथे खसखस चांगली तुपामध्ये भाजून घ्यायची आहे.
आणि जे आपण खोबरं किसून घेतलं होतं ते किसू किसलेलं खोबरं आता आपल्या याच्यामध्ये छान पाच सहा मिनटासाठी बारीक गॅस करून घ्यायचा, मीडियम गॅस, आणि त्याच्यावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कसं याच्यामध्ये थोडं दुधासारखं पाणी असतं, म्हणजे खोबऱ्याचंच दूध निघतं ते, त्याच्याने कसं आपलं जेव्हा गूळ टाकतो तर पटकन आपलं हे सारण तयार होऊन जातं. त्याच्यासाठी खोबरं केव्हाही पाच सहा मिनटासाठी असं मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं. तर पाहू शकता तुम्ही. आणि आपल्याला आता हे कसं व्यवस्थित पाच सहा मिनटासाठी खोबरं भाजलं गेलं की मग नंतर आपल्याला शेवटी याचा पाक करायचा आहे गुळाचा. म्हणून केव्हा सुरुवातीला खोबरं आणि खसखस छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला पाच सहा मिनटासाठी. आता आपण हे छान व्यवस्थित भाजलं गेलं की एका साईडला गार व्हायला ठेवून देणार आहोत. तर समजून घ्यायचं, हातामध्ये असं खोबरं पकडलं की समजायचं हाताला चिपकत नाही आहे, म्हणजे आपलं तयार झालेलं आहे. तर आता तुम्ही पाहू शकतात आणि थोडा खोबऱ्याचा असा कलर पण बदललेला आहे, थोडासा असा लालसर कलर झालेला आहे. तर आता आपण हे सर्व व्यवस्थित भाजल्यानंतर एका साईडला काढून ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपल्याला आता ह्याच पॅनमध्ये परत आपल्याला पाक करून घ्यायचा आहे गुळाचा. तर हे गार व्हाय गार व्हायला एका साईडला ठेवून देणार आहोत आपण. आणि त्याच पॅनमध्ये आता आपल्याला थोडं तूप टाकायचं आहे परत. आणि आपण घेणार आहोत अर्धा चमचा खसखस. सुरुवातीला पण आपण खोबरं भाजताना खसखस घेतली होती एक चमचा, आणि नंतर आपल्याला गुळाचा पाक करताना पण अर्धा चमचा खसखस घ्यायची आहे. आता खसखस छान अशी भाजली गेली की मग आपण अर्धी वाटी गूळ घेतला होता तो पण आता याच्यामध्ये आता याचा पूर्ण आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. जास्ती कडक पाक करायचा आणि फक्त गूळ विरघळायला पाहिजे एवढाच आपल्याला गॅसवर गुळाला गरम करायचा आहे. जर कडक पाक केला तुम्ही तर सारण व्यवस्थित होणार नाही. तर आता आपला गूळ पूर्ण पगळून झालेला आहे आणि जे मगाशी आपण खोबरं भाजलं होतं ते आता याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे दोघे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, आपण एका वाटीला अर्धी वाटी गूळ घेतला होता. आता आपण हे पूर्ण मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपण थोडं विलायची पावडर पण टाकणार आहोत, त्याच्याने छान अशी मस्त टेस्ट येते. तर पाहू शकता असं पूर्ण मिक्स करायचं आहे आपल्याला.
जर सुरुवातीलाच आपण गुळामध्ये खोबरं टाकलं ना तर हे आपण जे सारण तयार करत आहोत त्याचं असं पाणी पाणी होऊन जातं. त्याच्या आधी आपल्याला खोबरं छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं असतं पाच सहा मिनटासाठी. आता मी विलायची पावडर टाकली आहे थोडी, त्याच्याने छान असं मस्त चव येते. तर पाहू शकता तुम्ही सारण किती छान आपलं तयार झालेलं आहे ते. आता हे पूर्ण मिक्स झाल्यानंतर मग आपण हे पण गार व्हायला साईडला ठेवून देणार आहोत. जर तुम्हाला याच्यात जायफळ टाकायचं असेल तर थोडं किसून जायफळसुद्धा टाकू शकता तुम्ही, आणि आपल्याकडे ड्रायफ्रूट राहिले ते पण टाकू शकतात. आपलं सारण कसं तयार झालेलं आहे हे पण बघू शकतात तुम्ही. तर आता आपण एका साईडला हे सर्व सारण साईडला करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही आपलं सारण पूर्ण तयार झालेलं आहे. आता आपण हे सारण पण एका साईडला काढून ठेवून देणार आहोत. आणि आता आपल्यांना हे जोपर्यंत गार होत नाही सारण तोपर्यंत आपली तिकडे आता मोदकला आपण जी तांदळाची उकळी घेणार आहोत ती व्यवस्थित बघा. आता हे गार व्हायला आपण साईडला ठेवून देणार आहोत. आणि तांदूळाच्या पिठाला उकळी कशी घ्यायची हे पण तुम्ही व्यवस्थित बघा. आता आपण त्याच पॅनमध्ये परत ज्या भांड्याने पीठ घेणार आहोत त्याच भांड्याने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता आपण एक भांडं इथे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि थोडं तूप टाकून घेणार आहोत आपण. आता आपण ज्या भांड्याने पाणी घेतलं होतं त्याच भांड्याने पीठ घेणार आहोत. आता आपण पीठ घेतलेलं आहे आणि एक सपाट चमचा आपण मीठ घेणार आहोत. मीठ पण आपल्याला पिठातच टाकून घ्यायचं आहे. आता पाणी छान उकळीला आलं की मग आपल्याला हे हळूहळू सर्व पीठ टाकून घ्यायचं आणि छान व्यवस्थित एक दोन मिनटासाठी असं पूर्ण आता आपल्याला पीठ हे मिक्स करून घ्यायचं आहे. उकळीचे मोदक करायचे असले की म्हणजे पाण्यामध्येच उकळी उकळ घ्यायची, दूध बिलकुल टाकायचं नाही. पाण्यामध्ये उकळ जर आपण पिठाची घेतली ना त्याच्याने मोदक असे मस्त होतात आणि पीठ पण छान तयार होतं. आता आपण इथे गॅस लो करून घेतलेला आहे आणि सर्व मिक्स करून घेणार आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. दहा मिनिटासाठी तरी हे आता आपल्याला पीठ पॅनमध्येच ठेवायचं आहे गरमा गरम गरम. आणि याच्यावर आता आपण झाकणी ठेवून देणार आहोत दहा बारा मिनिटासाठी. आता आपण हे दहा बारा मिनिटानंतरच बघणार आहोत. आता पाहू शकता तुम्ही आपलं पीठ असं मस्त व्यवस्थित तयार झालेलं आहे आणि अशीच उकळी घ्यायची.
पिठाला छान अशी उकळी आली ना तर पीठ छान तयार होतं. आता हे पीठ आता आपण गरमागरम असं रगडून घेणार आहोत हाताने. थोडं हाताला कोमट पाणी लावायचं आणि छान व्यवस्थित आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं आपण पिठाला असं छान रगडून रगडून केलं ना तितका मोदक छान होतो तयार. आणि आपण जेव्हा मोदक करायला घेतो ना तर पिठाला असे तळे वगैरे पडत नाही, म्हणून थोडं कोमट पाणी करायचं वाटीमध्ये घ्यायचं वाटीमध्ये आणि असं चांगलं व्यवस्थित रगडून घ्यायचं. तर पाहू शकता तुम्ही इथे आपला छानपैकी पीठ आपण आता तयार करून घेत आहोत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मोदक नक्की करून बघा, खूप छान होतात. आणि आता बघा तुम्हाला दाखवते मी आपलं पीठ कसं व्यवस्थित तयार झालेलं आहे. असं रबरासारखं तयार व्हायला पाहिजे, म्हणजे त्याच्याने अशी छान उकळ बसते मोदक मोदकाची आणि मोदक पण खूप छान लागतात असे खायला. खूप सोपी पद्धत आहे. आता पुढची प्रोसेस ती खूप महत्त्वाची आहे, ती व्यवस्थित बघा. आता आपण हे बघा इथे अशा कड्या पाडून घेणार आहोत. तर पीठ बघा किती छान तयार झालं आहे, पटापट कड्या तयार होत आहेत. थोडं कड्या करताना हाताला कोरडं पीठ लावायचं, त्याच्याने मोदक असा छान आणि कड्या छान पडतात कोरडं पीठ हाताला लावलं की. आणि सारण जेवढं भरलं जाईल ना तेवढा छान मोदक होतो तयार आणि खायला पण खूप छान लागतो. तर पाहू शकता तुम्ही, फक्त कड्या पाडल्या की खालच्या साईडने आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे. वरती बरोबर सारण असं भरता पण येतं आणि वरती कड्या असे छान तयार होतात. तर पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. वाटतं आपल्यांना उकळीचे मोदक खूप कठीण असतात, पण केल्यावरच समजतं की सर्वात सोपे म्हणजे उकडीचे मोदक असतात. तर पाहू शकता तुम्ही आपले मोदक कसे तयार झाले. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की आपण कड्या वगैरे कशा तयार केल्यात मोदकाच्या. तर आता इथे आपण पटापट सर्व मोदक करून घेणार आहोत. पिठाला छान उकळी आली ना तर मोदक करायला खूप सोपे जातात आणि पटापट होतात. तर पाहू शकता तुम्ही अशा पटापट कड्या तयार होतात. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की उकळीचे मोदक कसे झाले आहेत ते.
लाईक करा, कमेंट करायला विसरून जातात, कमेंट नक्की नक्की करा. आता आपले इथे उकळीचे मोदक आता सर्व बनवून झालेले आहेत. आता आपण हे उकळीचे मोदक पाण्यामध्ये वाफवून घेणार आहोत. तर इथे घेतला आहे मी चाळणी आणि त्याच्यावर केळीचं पान टाकून घ्यायचं आहे आपल्यांना आणि असं आपल्याला केशर लावून घ्यायचे आहेत, त्याच्याने मस्त असा कलर येतो मोदकाला. आता मी इथे सर्व मोदकला केसर लावून घेणार आहे. केसर लावताना थोडं दुधाचा हात लावायचा, म्हणजे केसर छानपैकी कलर येतो मोदकाला. आता इथे आपण सर्व मोदकला केसर लावून घेतलेलं आहे. आता आपण हे चाळणीमध्ये उकळून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही आपले सर्व मोदक इथे झालेले आहेत. आता आपण ह्या मोदकांना दहा किंवा बारा मिनिटांसाठी व्यवस्थित पाण्यामध्ये वाफवून घेणार आहोत. पाणी उकळीला आलं की मग आता आपल्याला ही चाळणी ठेवून द्यायची आहे आणि दहा बारा मिनिटांसाठी व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही, आता मी तुम्हाला दहा बारा मिनिटांनीच दाखवते. तर पाहू शकता मोदक इथे तयार झालेले आहेत आणि कलर तर किती छान आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा गणपती बाप्पांसाठी असे मोदक करा. मोदक करताना केव्हाही आपले रेशनच्या तांदूळाचंच मोदक करा, त्याच्याने खूप छान असे मोदक तयार होतात. चुकूनसुद्धा इंद्रायणी वगैरे हा तांदूळ वापरू नका, फक्त रेशनचा तांदूळ वापरा, त्याच्याने खूप छान असे मस्त मोदक तयार होतात. चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब नक्की नक्की करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.